Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज. सटाणा शहरात शेतकऱ्याच्या मेहनतीच्या पैशांवर डल्ला मारल्याची धक्कादायक घटना समोर आली. बागलाण तालुक्यातील देवळाणे गावातील शेतकरी नवनाथ फटांगडे यांची सटाणा येथील बँकेजवळून तब्बल 50,000 रुपयांची चोरी झाली. फटांगडे यांनी सटाणा येथील बँकेतून 50,000 रुपये काढून ते आपल्या चेतक मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवले होते. बँकेजवळच काही कामासाठी गेल्यानंतर परत आल्यावर मोटरसायकलचं सीट उघडलेली आणि रक्कम चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घटनेनंतर तत्काळ सटाणा पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. मात्र सुरुवातीला FIR नोंदवून न घेता केवळ तपास सुरू आहे असं सांगण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यानं केला.
सर, मी माझे पैसे चोरीला गेले. दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी बँक ऑफ बडोदा शाखेमधनं 50,000 कॅश काढली आणि चेतक स्कूटरचं डिकीत ठेवली आणि काही आर्थिक आणखी मदतीसाठी IDBI बँकमध्ये गेलो. तिथं काही थोडी कॅश काढायची होती. तर तिथून बाहेर येत असता डिकी खोलली तर तिथले पैसे गायब होते. बघितलं सर्व CCTV, तिथं व्यक्ती दिसत आहेत, चार व्यक्ती आहेत तिथं सर्व. परत 2 डिसेंबरला इलेक्शन असल्यामुळं काही डिपार्टमेंट ड्युटीवर असल्यामुळं त्यांनी दखल घेतली नाही. 10 तारखेला त्यांनी मी तिथं FIR दाखल केली. 10 तारखेला FIR केली, पण मग तिथं FIR करता असताना मी काही माहितीचे यांना घेऊन गेलो तिथं. आमचे मित्र तुकाराम, मी तिथं गेलो. मी पोलीस मित्र, माहिती अधिकार मित्र यांना घेऊन गेलो. केस FIR नोंदली. पण आज रोजी 1 तारीख उगली, एक महिना झाला, पण पोलीस डिपार्टमेंट प्रशासनानं कुठल्याही आजपर्यंत दखल घेतलेली नाही. पण मी एक पोलीस मित्र ग्राहक असून माझ्यावर ही अवस्था आहे, तर सर्वसाधारण जनतेचं काय होत असेल बुवा, असं एक सांगू इच्छितो. त्यानंतर आणि आम्ही दोन तीनदा फोन पण केले त्यांना, ते म्हणे अजून कुठलंही काही लागलेलं नाही, निकाल काही कुठलंच हे लागलेलं नाही. त्यांना मी सांगितलं, तुम्ही CCTV सर्व दिसत आहेत बुवा असं, तरी त्यांनी आजपर्यंत कुठलंही हे केलेलं नाही असं. बघू आता काय काय निर्णय लागतो, काय नाही.
पोलीस प्रशासक आणि काही याच्यासाठी लवकरात लवकर थोडी मदत करावी, नाहीतर आम्हालाही दुसऱ्या पद्धतीने आणखी हे करण्यात येईल असं. ओके. पोलीस प्रशासकाने आम्हाला न्याय द्यावा, नसल होत त्यांच्यातने तसं आम्हाला सांगावं, नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही कसे हे करायचं ते आम्ही करू बा असं. आणि इथून पण जनतेचा पोलीस प्रशासकावर कुठलाही विश्वास राहणार नाही, याची दखल घ्या बुवा असं.
बँकेच्या CCTV फुटेजमध्ये संशयित आरोपी स्पष्ट दिसत असतानाही तब्बल 10 दिवसांनी FIR दाखल करण्यात आली. घटनेस महिना उलटूनही आरोपी मोकाटच असून पोलीस तपासावर आता गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. माझ्यासारख्या शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल तर सामान्य नागरिकांची अवस्था काय, असा सवाल करत फटांगडे यांनी तातडीनं न्याय न मिळाल्यास कायदेशीर मार्गाने लढा देण्याचा इशारा दिला. या घटनेमुळे सटाणा शहरातील कायदा सुव्यवस्थेवर आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. डॉक्टर तुकाराम गवळी, Saksham police times, news 112, Satana.